वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सिंदेवाही अपघाताचा कहर, शिवाजी चौक ते दसरा चौक धोकादायक. गतिरोधकांची तातडीची गरज, नागरिकांची संतप्त मागणी. सिंदेवाही गावातील मुख्य रस्त्यावर शिवाजी चौक ते दसरा चौक दरम्यान सध्या अपघातांची मालिका सुरू आहे. भरधाव ट्रक, टिपर, बस व दुचाकींची सतत ये जा सुरू असताना या मार्गावरील नागरिकांचे जीवन अक्षरशः धोक्यात आले आहे. या मार्गावर गेल्या काही दिवसात अनेक अपघात झाले आहेत. काहींना आपले प्राण गमवावे लागले, तर अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. विशेषतः विद्यार्थी, वृद्ध व महिलांना याचा मोठा फटका बसत आहे. शाळा सुरू असताना रस्त्यावर वर्दळ वाढते, त्यामुळे पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सर्वाधिक अपघातग्रस्त ठिकाणे शिवाजी चौक, जुना बस स्टँड, दसरा चौक, महाजन गॅस एजन्सी चौक. या सर्व चौकांमध्ये गतिरोधक नसल्यामुळे वाहन चालक बेफिकीरपणे वेगाने वाहन चालवत आहेत. याचा थेट त्रास सर्वसामान्य नागरिकांना सहन करावा लागत आहे. नागरिकांनी याआधीही स्थानिक प्रशासनाकडे अनेक वेळा लेखी व मौखिक तक्रारी केल्या आहेत. मात्र अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना झाली नसल्यामुळे लोकांमध्ये तीव्र नाराजी आहे. नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की या सर्व चौकांवर तात्काळ स्पीड ब्रेकर बसवावेत, अन्यथा आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.